सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी विवाह करणारी नवरी वाटेतून धूम पळाली. तरुणांचे खोटे लग्न लावून लाखोंचा गंडा घालणारे मायलेक गजाआड. विवाहेच्छुक गरजू तरुणांचे खोटे लग्न लावून देत लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या यशोदा उर्फ केशरबाई किसन पवार वय 45, जालीराम किसन पवार वय 27, दोघे राहणार वेरुळे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या मायलेकास अभोणा पोलिसांनी बेड्या ठोकल्या. न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली. या तोतया शुभमंगलची राज्यात मोठी टोळी सक्रिय असल्याचा संशय व्यक्त होत असून इतर गुन्हेगारी कारवायांशी त्यांचा काही संबंध आहे का, याचा तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. नाशिक जिल्ह्यात कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या या गंभीर प्रकारात विवाहेच्छुक तरुणांना गाठून त्यांचे खोटे लग्न लावून लाखो रुपये उकळल्याची फिर्याद पोलिसात दाखल झाली होती. आरोपींनी ओळखीचा फायदा घेत सागर संतोष तिरमली वय 27, राहणार गोपालपूर, दोंडाईचा, तालुका सिंदखेडा, धुळे या पानटपरी व्यावसायिक तरुणाकडून लग्नाआधी 2 लाख रुपये व लग्नानंतर 2,50,000 असे एकूण 4,50,000 रुपये रोख लुबाडून कार्तिकी आहिरे वय 25, इगतपुरी, नाशिक या मुलीशी सप्तशृंगी गडाच्या पायथ्याशी एकमेकांच्या गळ्यात हार टाकून लग्न लावून दिले. लग्नानंतर दोंडाईचा येथे सासरी जाताना वऱ्हाडी रस्त्यात जेवणासाठी थांबले. या संधीचा फायदा घेत नवरी मुलीने नवरदेवाचा मोबाईल घेतला आणि बाथरूमला जाऊन येते असे सांगून पसार झाली. नवरदेवाच्या वाहनामागे एक चारचाकी व दोन दुचाकीस्वार पाठलाग करत होते. त्याच वाहनात बसून नवरी पसार झाल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केला. त्यानंतर पती व सासरच्या लोकांनी तिला सासरी नांदायला वारंवार बोलावले, पण घडले भलतेच. त्या नवरी मुलीस न पाठविता संबंधित आरोपी महिला म्हणाली की तुमचे आता दुसऱ्या मुलीशी लग्न लावून देते, पण त्यासाठी 1,50,000 रुपये लागतील, अशी मागणी केल्याने आपण गंडवले गेल्याची जाणीव झाल्याने थेट अभोणा पोलिसात फिर्याद दाखल केली. तक्रारीची दखल घेत पोलिसांनी गुन्हेगारांना बेड्या ठोकल्या, तर सहआरोपी म्हणून चाळीसगावच्या अनिल पाटील या व्यक्तीस कैद केले. कळवण तालुका न्यायालयाने या आरोपींना पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणी संशयित मायलेकाविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 318(4), 316(2), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी यांचे मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अंबादास गायकवाड हे करीत आहेत. Girna varta न्यूजसाठी पद्मभूषण शहा, अभोणा.